हे उंट चावतं का रे? ए उंट घोड्याची फिलिंग भाई, एक काय खेळ आणि हे बघा, एक टॉस, एक टॉस, टॉस का बॉस. छापा छापा. हे दलिंदर कॅप्टन दलिंदर तू. नमस्कार मित्रांनो, मी Dakshat Shingole तुम सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन फ्रेश आणि आठव्या दिवसाच्या ब्लॉगमध्ये. भावांनो, दिवस आठवा आणि आजचा दिवस म्हणजे आम्ही चाललो होतो जैसलमेरला. आज जाम मजा येणार आहे, कारण की या ट्रिपमध्ये ना मेन दोनच स्पॉट असे पकडलेले. खाटूश्याम दर्शन मेन होतं आमच्यासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही बाकी सगळे म्हणजे करणार होतो, पण खाटूश्यामवरून जैसलमेर हे आमचे असे म्हणजे काय बोलतात त्या इम्पॉर्टंट गोष्टी होत्या. समजला तुम्ही, म्हणजे इतक्या मी रील्स बघलेला आहे, रील्सच्या मुलांना आम्ही इतका सगळा खर्च केलेला आहे का. आता मी राजस्थानपासून ना जवळजवळ 100 किलोमीटर लांब आहे. 12:30 वाजले. दिवसेंदिवस ना आम्ही आस्ते आस्ते करून आता एकदम लेट लेट असा उठायला लागलो, कारण की पहिले आम्ही उठायचो 4ला 5ला दर्शनासाठी. जेव्हा नंतर पुढं पुढं जसं राजस्थानमध्ये गेलो ना तसं उठायला लागलो 7ला 8ला, काल तर 10 वाजता आणि आज 12 वाजता. जाऊ दे चला. पण आता काय आपले दिवस आता कमी होत चालले असते असते. आजचा दिवस आठवा आहे, अजून फक्त आता 4 दिवस आपण इथं राहणार आहे, म्हणजे राजस्थानमध्ये 4 दिवस आपले असणार आहेत. त्यानंतर आपण घरच्या रस्त्याला 4 नाही सॉरी 2च दिवस, 2 दिवसाची आम्हाला कॅम्पिंग करायची फक्त इथं राजस्थानमध्ये, आणि दुसरे 2 दिवस आम्ही घरी जायला राहू. म्हणजे समजून जा अराउंड आम्ही 16-17 तारखेपर्यंत घरी पोहोचू. आजची तारीख आहे 12, आजची तारीख 12 जानेवारी. बघत राहा. आता आज आम्ही आता जातो आधी डेझर्टचे सगळे ते कॅम्पिंग वगैरे सगळे शोधतो आधी, आणि तुम्हाला सांगतो कसं काय ते. घरचे ब्लॉग बघताना काहीतरी सांगा ना जरा.
बघत राहा आमचे ब्लॉग, लय भारी असतात.
अरे झोपतल्या उठ ना, झोपतल्या उठ, झोपणच आहे अजूनपर्यंत. काय बोलतोय का? घरांचे ब्लॉग बघतील तुझे. अरे नवसाला बुजलेली माणसं आणली आणि हे अशी राहिलेली जगली. अरे काय आहे का नाही भाई, तुम्ही फिरायला आले राजस्थानला, या काय असतं?
हा मजा करता ती बघत राहा ना, आम्हाला सपोर्ट करा, कारण आम्ही हाव तर तुम्हाला मजा येते ना, म्हणून तुम्ही पण मजा करा घरा बसून, आम्ही आहे बसून मजा करत आहोत.
हा हा बरोबर, एक नंबर.
कसा वाटला?
8 दिवस मजा केले, आता 2 दिवस असा काढा अजून 2 दिवस मजा करायची कॅम्पिंग मध्ये.
हा आम्ही आहे मजा करू, तुम्ही त्या मजा करा. आमचा हसवाचा काम, तुम्ही हसा, दुखी असाल तरी बघा, मग बघा हसू येईल तुम्हाला. जर कोण दुखी असेल ना तर अवश्य आमचा vlog बघा, कारण तुम्हाला vlog बघितल्यानंतर चेहऱ्यावर असा
हसू येईल.
खली खली
एक तर त्याने घरी पण सांगले तो कंटाळलेला.
अरे सॉक्स कोणचा नाही जान?
सॉक्स साठी मी प्रश्न करू.
अरे ती माझी
सॉक्स साठी प्रशांत वाटत पिशवी आहे. तर चला भाई, आपला आजचा दिवस आठवा चालू होतो आणि आता आम्ही चाललो कॅम्पिंग.
जैसलमेर. आम्ही टोटल 11 दर्शन केले ना, 11 म्हणजे विचार करा पोरा नाही म्हणजे पोरा त्यांची लाईनला चालले.
मोठेवाले
तू तो राम निकला रे, देव माणूस निकला.
त्यांच्या लायकीच्या बोला विचार करा.
लाईनला
नाही, पहिले मस्त आम्ही देवधर्म सगळे केले. आमची इच्छा अशी आहे ना की आम्ही 2026ची 2026चे एंडिंग पर्यंत ना आम्ही सगळे ज्योतिर्लिंग पूर्ण करू.
एंडिंग नाही झालं तरी 27 एंडिंगला करू,
पण करू
हा, 27 एंडिंगला.
पण करू.
ज्योतिर्लिंग अजून कम्प्लीट करू.
हा, अजून आमचे थोडेफार बाकी आहे. चला पोचतो जैसलमेरला, नाही तिकडे जाऊन तुमच्याशी बोलतो. जाम बरोबर झाली. चलो.
रेतीन रेतीन लोळवा लोळवी
हा ना, राजस्थानला आल्यासारखी फिलिंग आता तिकडे येणार आहे.
याला लोळवीन मी याला
तो दुःख त्याला नको.
सुशांत सांगता आमचा, बोलतो राजस्थानला आल्याचं वाटतच नाही बोलतो, कारण की का तो बोलतो रेती दिसत नाही, उंट दिसत नाही, राजस्थान नाही आहे बोलतोय. चला आता तुम्हाला दाखवतो राजस्थान. चला
वाटते आता राजस्थान आले तो
काही अजून धूल दिसली नाही.
धूल, अरे का उंट मागतो का धूल मागतो, तुला पाहिजे तरी काय?
वालवट धुला धुला धुले ना काढले साईडला.
एकदा करू तर करू काय आता? कुठं जायचं रे पंख्या? मॅपने मला नेतला रे कुठं काय माहिती, फुल रेगिस्तानमध्ये घुसवले आम्हाला मॅपने.
अरे मी आता यो एक रस
सुशांत, रेगिस्तान बघायला भेटला ना तुला?
काय आलेच नाही अजून लगेच.
हे बघा, अशी कॅम्पिंग आहे सगळी. इथं सगळा ते नाच गाणावाला प्रोग्राम राहणार आहे. बरं, आम्ही आतमध्ये आलो, जाम आतमध्ये आलो. एक दोन ठिकाणी शोधला आम्ही, प्रत्येक ठिकाणी आम्हाला बजेट सगळे वेगवेगळे सांगितले. कुठं 3500 सांगितला पर पर्सन ना का, कुठं 2500. आता हे वाटतं आहे ना 1500वाला आहे, तर याला पण बघू आपण कसा काय काय आहे. योगा भावांनो, हा वाला कॅम्प आपण बुक केलेला आहे आणि इथला आपल्याला जवळजवळ ना 1200 रुपये पडला जवळजवळ कॉस्टिंग सगळी. त्यामध्ये अख्खा पॅकेज येणार आहे. तर आता इथंच आपल्या इथं कुठे ट्रेन भेटणार आहे असं चाललंय. आणि बघा डेझर्ट आहे इथं, या डेझर्टमध्ये ना इथंच सगळी येतात वाटतं कॅम्पिंग करायला. तर आता इथं आपण जाऊ फोटोशूटला आणि आमचा लगेच ना आता आम्हाला कॅम्पिंगला नेणार, म्हणजे गाडीमध्ये फिरवते, जीपमध्ये आणि कॅमेरा राईड असा सगळा कार्यक्रम असणार आहे. आणि रात्री इथं सगळा शो प्रोग्राम असणार आहे. बघत राहा, 1200मध्ये परवडले आम्हाला समजा. इथे तुम्हाला मी डायरेक्ट रेट सांगतो, इतका इतका आहे असा. इथं तुम्हाला पाहिजे तिथला ना कॉन्टॅक्ट नंबर दाखवीन की काय ते. तुम्ही अजून जर थोडासा कमी करा. आम्ही एक काय चुकी केली की आम्ही ना गाडीमध्ये बसलो नाही, तर बसलो असतो ना आम्हाला हजारमध्ये दिला असता.
शाबास बेटा.
ठीक आहे, चला चांगला आहे तसा बघायला गेला तर. आत्तापर्यंत ते सांगितलं तसा एक्सपिरियन्स तर बेस्ट वाटतं, बेस्ट वाटतं एक्सपिरियन्स. पण आता आम्ही कॅमल राईड आणि जीप सफारी करतो तेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स सांगू कसा आहे ते. देखते राहू. झाला भाई, झाला, फिक्स झाला बघा. यो वाला कॅम्प आहे आपला. तारक मेहता उलटेस मग बघलं का वाटतं?
अरे वाह, तंबू के अंदर मस्त है सब है.
संडा बाथरूम भाई, बाथरूम बघा ना, बाथरूम खुश आहे मी. एवढा मोठा, आई शपथ किती मोठा आहे ह्यो. 4-3 माणसं याच्यानं झोपतील. बॅगे त्यावेळेस घेऊन आले आमच्या. आणि आता वाटतं ना आम्हाला जायचं आता कॅम्पिंगला,
कॅम्पिंगला नाही, डेझर्ट सफारीला.
सॉरी डेझर्ट सफारीला. आणि नंतर मग हा डेझर्ट सफारीला जायचं आहे.
या नाही, ही कॅमल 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 सफारी आहे, तिकडं कॅम्पिंग चालू.
आणि कॅमेरा राईड करतो आपण.
तुका नुसती धूल, नुसती धूल.
आणि साप पुट्टेले.
आता जो कॅमल राईड आहे ही ऊंट पहले बैठने का क्या, बाद में उठने का ना. एक कांची रे भाई, ये ऊंट का नाम क्या है?
टाइम लागला.
लक्की. आयला लक्की, मेरे को लक्की मिला है. चल ओए लक्की लक्की, ओए ओए लक्की लक्की ओए. चला
क्रॅम्पला
बड़ा कमजोर लेग पीस है रे
कमजोर नाही, पॅन लेग पीस आहे.
ये. ते उठलं रचकन उठले भाई. पंख्या तुम्ही व्हिडिओ करा माझ्या आता उठा ना, तुमची उठा व्हिडिओ काढतो मी भाई. पहिले इन लोग को उठाओ फिर मेरे को उठाओ क्या. पंख्या पटकन घे, आरवी कर, आरवी कर, ब्लॉगला टाकाला. पंख्या ब्लॉगला टाकाला का म्हणा. माझा उंट उठले गावात. ये भाई रचकन उठला. अरे इसको आधा उठाओ, ये देखो आधा. चल लक्की. नहीं नस चढ़ रही उसकी, उसको क्रैम्प आया है. बड़े कमजोर लेग पीस है. माझे नाही, मी एकदम कम्फर्टेबल आहे. अरे लक ओय लक्की लक्की ओय, ए लक्की थांबायला तर चल लक्की, होय लक्की. ए लक्की माझा आहे, तुमच्या याच्या नावा विसरून का तुम्ही. पंख्या कांची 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 भाई, तुम्हाला काशी उंट आठवतो तुम्हाला? गणपतीपुळेला मी बसलेलो, काशी उंट होता, त्याला मी कांची बोललेलो. कांची
कांची रे कांची रे.
कांची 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 रे ए, ए.
क्या बोलते पब्लिक? त्याला एक कटाला आणल्या, त्याला कमीत कमी 15 फोटो करायला लावले आतापर्यंत. Thank you, thank you भैया. भाई फुल मोठं डेझर्ट एकदम सॅम डेझर्ट काहीतरी नाव आहे याचा. सगळी फिरतो आम्ही. हे बघा, हे बसल्यान आम्ही राईड ना मोठी करून घेतली. ते ना आम्हाला ते चांगले होते त्यावेळी ना की पॅकेजमध्ये आहे. तर नंतर आम्ही ना आता राईड जरा मोठी केली, म्हणजे ते पॅकेजमध्ये ना सांगता बघा तुम्हाला का एवढंच फिरवतात तेवढंच फिरवतात, तसाच झाला शेवटी थोडासा फिरवला. मग आम्ही आता मोठा राऊंड मागलेला आहे बघा. इथून अख्खा आता असा पूर्ण अख्खा मोठा जरा डेझर्ट फिरवणार आहे असा. त्याला 500 वाढून द्यायची बात केली. असंच असतं भाई इकडं. आई शब्द वाकडा आलो, थांबा वाकडा आलो. ए बाबा चला घोडा धावायला लागलं. ए बाबा अरे आमची एका इथं बाईक धावायला लागलं धनाधन धनाधन. होय, होय, वू, वू. मजा आला मजा आला बघा भाई. घोड्या उंटा बसला, घोड्या बसला समजत नाही. आई शपथ. ए उंटा घोड्याची फिलिंग. आई शपथ. चाल चाल लकी चाल. हे उंट चावतं का रे?
जा पूछ क्या.
पोहोचणे में जमा. भावांनो इतका मस्त असा डेझर्ट आहे इथं आणि एकदम भारी असं वातावरण झालंय. ते तीन माणसं ना, तीन माणसा काय टेन्शन आहे त्यांना, काय समजत नाही. आम्ही ना आमच्या डोक्याच्या वरतून सगळा कारोबार तुम्हाला दाखवतो बघा. तिकडे बघा, ते बघा, ते बघा.
तो कसा बोलतो, सुशांत कसा बोलतो?
त्यांचं काय चाललंय ना काय ते आम्हाला अजून समजत नाही अजूनपर्यंत. आम्ही उंटावर बसलेलो तरी पण यांच्या भानगड चालू होत्या. हे एकमेकाच्या भांडण बस. तुमचा काय चाललेला विषय काय होता?
फोटो बोल्या, फोटो काढ ना तो.
हा
तो काय लागला फोटो कर बघ ना, चॅटिंग करते.
आणि आता तिकडे जाऊन बसले ना तिघं पण. आता बाकी जास्त टाइमपास करू नये, तुम्हाला रात्री जाताना एक कॅम्पिंग मधली मजा दाखवतो. कॅम्पिंग. भावांनो संध्याकाळी 6:30 वाजले आणि एक व्ह्यू बघा, view.
A few moments later.
खत्म. भावांनो, हे बघा या जेवायला हे रोट्या, भात, हे वाटतं बाटी, हे चुरमा वाटतं, ही डाल, पनीरची भाजी, आणि काय कढी काहीतरी वाटतं आयटम आहे, असा काहीतरी आहे जेवण इथला. बघू टेस्ट करू आता काय आहे तर. एक नाईट दाल बाटी चूरमा के साथ.
दाल बाटी चूरमा ना हमका हो गया कुरमा.
खुरमा और खोरा और मुंडी असते ना तर एक नंबर मजा. नाही नाही, तो कालचा vlog आपण कंटिन्यू करू आता. आता सकाळी सकाळी आम्ही मस्त सकाळी नाही, ऍक्च्युली 11 वाजलं, हे बघा सकाळचे 11 वाजले आणि आम्ही चाललोय बघा इथे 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 Kuldhara Village.
आवाज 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 आवाज.
सुबह 10:30 बजे.
11 बजे. हा ठीक. आम्ही सध्या चाललो ना कुलधारा विलेजला. म्हणजे असं सांगला जातं की राजस्थानमधला यो हॉन्टेड गाव आहे. एक स्टोरी पण वाटतं डेंजर आहे काहीतरी, भूतारकी स्टोरी. म्हणजे कुठे राजाने वाटतं ना इथले एक पोरीवरती नजर मारलेली, काहीतरी वाईट नजर टाकलेली होती. तर यो गाव रातच्या रात्रीमध्ये खाली झालेला होता ना, अख्खा गाव कुठं गायब झाला ना कोणालाच काय माहित नाही.
मला एक माहित भरले, एक तवाची पोरी कंची कोपऱ्यात लपून बसले, हिला शोधायला जण मी
अबे साले.
भूत आली ना ती.
आणि इथं आहे ना, इथं संध्याकाळी ना 6च्या नंतर ना एंट्री बंद होतं. या गावामध्ये एंट्री करू शकत नाही आपण संध्याकाळी 6 नंतर.
त्याचा प्लॅन केली
तर असा जो गाव आहे जरा हॉन्टेड प्लेस आहे असं सांगतात. बघू ना गेल्यावरती काय हॉन्टेड आहे नक्की आपल्याला पण माहिती नाही, कारण आम्ही ना अख्खी राजस्थानची ट्रिप आहे ना फक्त रील्स मुलं आम्ही प्लॅन केलेले आहे की रील्स आम्ही बघलेले होता ना, इतके भारी भारी, म्हणजे असं मजा एवढी मजा तेवढी मजा. पण ते ठीक आहे चला.
तुम्ही तर अंठरा
हे कॅम्पिंग वगैरे ना काय एवढा काय नाही, खानापिना
स्कॅम
तेच अजिबात नाही.
पाहिजे असं नाही, टेस्ट आपल्यासारखी नाही. म्हणजे आपल्याला कसं एकदम मसालेदार चविष्ट खाणं लागतो आपल्याला, तसं इथं काहीच नसतं, एकदम एकदम फिक्का फिक्का खाणं असतं एकदम. ते डाल बाटी चुरमा इथला स्पेशालिटी आहे, पण ती पण आम्हाला एवढी मजा नाही आली.
काही नाही, आपल्याला नाही पटत.
कारण की मी स्वतः सांगतो तुम्हाला, मी छत्रपती संभाजीनगरला जे डाल बाटी चुरमा खाल्लेली ना ती मस्त होती, एकदम जबरदस्त होती. त्यामुळे माझी इच्छा होती की इथला स्पेशालिटी आहे म्हणून खाव, पण नाही रे, नाही पाहिजे तसा मजा नाही. तर आता आम्ही चला कुलधारा विलेज बघतो काय आहे नक्की काय नाही, आणि बाकी तुम्हाला अपडेट देतो पुढचे का हॉन्टेड प्लेस आहे ते या का नका येऊ. Vlog बघत राहा. आजचा आपला दिवस 9वा चालू झालेला आहे. चला डायरेक्ट आपण आता भेटू कुलधारामध्ये. भाई हे रील्स मुलांना अख्खा पाणी केले रे सगळा, एवढी गर्दी आहे बघा. हो यो इथं अख्खा बनवलेला आहे, तो पुढे आहे ना पुढे
कुलधारा गावामध्ये आहे भूतांची वस्ती सारी, आहे भूतांची वस्ती सारी, गावा गावामध्ये भूतांची वस्ती सारी.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
मजा आया।
येलो West Indies come to Jaisalmer फोळाच्या खाकाच्या फोळ्या.
बोला रे काकाचा बोल्या. हे बघा यो अख्खा ऍक्च्युली ना यो गाव आहे अख्खा.
सगळा इकडं सगळा नष्ट नाबूद झालेला गाव.
आता बनले फोटो सेक्शन मोड, नुसतं जागा जागा नुसतं ये ये ये.
हा ना. <laughs> ये यो अख्खा गाव होता पहिले, पण आता अख्खा बरबाद झालेला आहे. तर तिकडं तरी सगळं ते बनवले, तरी बनवले. मग काय थांब ना, घर पाडशील कोणचा?
नाही बघ ना,
काय हरिण आहे काय?
लांबशे दिसले म्हणा म्हणून मी आलो.
काय रे हरिण?
काहीतरी हे ओरलेला काहीतरी मेंढा नाही, उंट बघ.
मेंढा असेल मेंढा. उंट आहे का?
विमान यो यो
नंदेबाई पण असू शकतं. हे जुनी घराणी
या भीती जुनी बाथरूम असेल.
त्यांचा.
हो तू त्या आणतो हेल्थ नाही बाथरूम मध्ये.
ए सगळे पहिले मंदिर पाया पडत.
टन.
चल चल इकडे वेगळं ते माणसं. ही कुठली पोच आहे? साखरपुड्याची पोच, साखरपुड्याची. एक फोटोसाठी कुठं घुसत चालले?
तो सीट बी नाही बनवली त्या.
मी इथं बसलेलो इथं.
इथं म्हणजे नको बोलते ना.
एक लादी सरकली ना काम पच्चीस का. आता आमचा अँटिक माणूस चालले फोटो काढायला. याच्या पोज बघा तुम्ही आता. समाजले आले दगडा, समाजले आले दगडा घेऊन खाली.
धन्यवाद. आमची जिरली.
दोन
ए बाबा इकडे कपल फोटोशूट चालले बाई. कुठल्या प्लेसला आले आपण? हॉन्टेड प्लेस आहे का रोमॅन्टिक प्लेस आहे का समजत नाही आम्हाला.
पल रोमॅन्टिक
होता हॉन्टेड.
त्याला आता वॉन्टेड केले, वॉन्टेड. जाऊ द्या, चला भावांनो. हे असाच गाव आहे, इथं फक्त दगडा बिगडा असते बघायला, बाकी जास्त काय आहे नाही. फक्त नावापुरतं आहे का या इथं या म्हणजे आलो एवढंच, पण बाकी आहे नाही काय. 30 रुपये पर पर्सन तिकीट ना, 50 रुपये पार्किंग, 150-200 रुपये आमचा चुना लागलेला इथे फक्त दगडा बघण्यासाठी. तुम्ही राजस्थानमध्ये कुठं बघू शकता, इथे येऊ नका, काय एवढा आहे नाही. याल तर संध्याकाळी 6च्या नंतर या बाई, त्याला मजा आहे.
पण असं बी असं मला वाटत नाही.
मला बोलायचं आहे, राजस्थान येऊच नाही, काहीच काम नाही, काहीच बघार का नाही.
नाही
जोधपूर, जोधपूर भारी आहे जोधपूर.
गाणी
चला आता निघतो आम्ही इथून, कटालो आम्ही, बस झाला. नुसती गर्दी, नुसती गर्दी. हे बघा पॅक क्राऊड, सगळे जण जैसलमेरला झाला वाटतं. जैसलमेरचा किल्ला. 60 रुपये पार्किंग भरला का बघून येऊ, चला.
बनाव चाचा, और बनाव दो.
ला भैया.
भावांनो, आम्ही ना त्या पिल्ला ना आम्हाला तर मस्त वाटलं, एकदम भारी टेस्ट आहे. कारण काका कल्याणचा आहे ना, तर कल्याणची म्हणजे ते ना आपले एकदम महाराष्ट्र टाईप बनवले. आता आपण सुशांतचा रिव्ह्यू बघू. सुशांतचा रिव्ह्यू. सुशांत, कसा वाटला?
पहिले बघा जैसलमेर चांगला लागला.
जिंदगी पहिल्यांदा कधी चांगला बोलले. याला पटला म्हणजे विषय संपला. याला पटला, बस झाला.
मित्रांनो, आम्ही इथे भेल खावला.
ठीकठाक भेल लाय मस्त. 50 झाली ना? 50 ना मग
50 झाली.
20 रुपये ठीक आहे, 50 जास्त महाग होते. चला भाई चला, जाम टाइम झाला. इथं किल्ला बघायला गेलतो, फक्त बाजारच दाखी किल्ल्यावर, बाजाराशिवाय काय नाही.
किल्ला रॉंग.
फक्त फक्त पोरींच्या लायकी सगळं सामान आहे.
किल्ला रॉंग.
किल्ला नाही तो बाजार, नुसतं बाजार. चला निघतो आता डायरेक्ट, जाम कंटाळा आला. बाजारात गेलो खाली फुकट 60 रुपये तिकीट भरून ते आपण कुठं बघ काय नाही तर चांगल्या जागा नाही ना.
काहीच नाही तिथे बघायला. चला घरा.
अरे चला घरा निघू, चला
चला घरा.
चला घरी जाऊ, घरी जाऊ.
बस झाला.
बस चला.
फार्म हाऊस बुक करू. फार्म हाऊस पण नको, वाटाचे पैसे नाही, वाटायचं नाही.
चला घरी चला. एक गाडी नाही अख्खी रस्त्यावर, आपली एक गाडी चालली आरामशीर.
A few moments later.
Urgent.
भावांनो, आम्ही निघलो इथून आणि आता थांबलो गुजरातला. गुजरातमध्ये मस्त जेवणाची व्यवस्था केली बघा.
वाघ आता.
वाघ आता शाकाहारी खातो सध्या.
खाते.
काय या पनीर?
पनीर टिक्का मसाला.
पनीर टिक्का मसाला आणि आमचा फेवरेट दाल तडका.
दाल तडका.
जेव्हा गेम आहे भाई सगळी एक नंबर. गुजरातमध्ये आम्ही एंट्री केली आणि लगेच व्हेजची सुरुवात, कारण की सगळं व्हेजच भेटतं इथं. नॉनव्हेजला मी जाम फिरलो, नाही भेटला. वाजलं बघ किती, 10:30. चला भावांनो, आजचा आमचा दिवस शेवटचा आणि आता मी निघालो घरच्या रस्त्याला. सध्या मी गुजरातमध्ये, कारण रात्री आम्ही इथं वस्ती थांबलेलो आणि आता आमची घरच्याची व्यवस्था चालू झाली. 9 वाजता आम्ही इथून निघतो आता. आम्हा किती घंटे आहे?
10 घंटे.
10 घंटे रनिंग आहे, म्हणजे 700 किलोमीटर रनिंग इथून आम्हाला कापायची आहे आता.
14 14 14.
1400.
14.
14 घंटे. 14 घंटे. अच्छा, आपल्या ट्रिप संपली आजपासून असं घोषित करू. आता घरी निघू आहे घरच्या रस्त्याला. यांना यांच्या घरी, आम्ही आमच्या घरी.
घरपोच सेवा.
घरपोच सेवा नाही.
घरपोच सेवा.
वडोदरा, वडोदरावरून अनगाव, अनगावरून खोनी, खोनीवरून सगळे आपल्या आपल्या घरी. चाल.
इतने रुपए में इतना इंच मिलेगा.
आजचा दिवस मकर संक्रांतीचा, तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि चला.
तिळगुळ घ्या आणि राम राम बोला.
जय श्रीराम. चला आपल्या घरच्या रस्त्याला निघू आता. भावांनो, आता आम्हाला ना भूक लागलेली आहे, जवळजवळ किती 11:30 वाजले. तर आता आमची इच्छा झाली ना काहीतरी खायची, तर काय खायचा तर ते आम्ही आता डिसाईड करू एक टॉस वरती. हे बघा, एक तर मॅकडी किंवा KFC, हे दोन्हीपैकी एक ऑप्शन आहे. मग आम्ही कन्फ्युज आहे सध्या, म्हणजे कन्फ्युज तर आम्ही काय नाही, आमचं वन साइड KFC आहे डायरेक्टली.
इकडे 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 खोट.
बोलायचं नाही, सीधी गाडी घरी.
नाही.
पास.
मी काय सांगतो, आता टॉस उडणार तेव्हा डिसाईड होल मॅकडी KFC.
दे मी उरवतो दे. अरे छापला ना, छापला का KFC, काटला का मॅकडी.
मागे मागे मागे.
साईडला का साईड.
चिटिंग चालणार नाही, गाडी साईडला घेऊ, खाली टॉस उडू. सगळ्या उतरा, सगळ्या उतरा, सगळ्या उतरा.
सगळं ना आता.
हा, सगळ्या टॉस उडणार सगळ्या, दोन्ही संघ या. भाई एक काय खेळ आणि हे बघा, एक टॉस, एक टॉस, टॉस का बॉस.
दे माझ्यावर दे, दे माझ्यावर, दे माझ्यावर.
कॅप्टन, कॅप्टन, कॅप्टन मी का?
आतलीला तू कॅप्टन, तू कसं कॅप्टन?
मी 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 आता तू कॅप्टन, चल घे, तुला जाम मजा आली, घे.
तू कॅप्टन.
हे आदमी.
जो टॉजिकल तो सांगेल करताय का टॉजिकल तो बोल काय आता तू बोलते मी बोलू.
हा चालेल चालेल चल, ओके. हा डिसिजन. भावांनो रूल असा आहे ना की जो टॉस जिंकेल ना तो सिलेक्ट करेल की कुठे जायचा का. कोण जिंकला? थांब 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 थांब.
कोण जिंकले? मी मी कोण बोलते? कोण बोलते? हा मी बोलतो चल. छापा छापा.
हे दलिंदर कॅप्टन, दलिंदर तू.
सगळे नारके, सगळे नारके. गाडी थेट मॅकडीला जाणार. Paneer crispy chicken.
McDonald's मारलेले मारले नाही, होले ना, होले ना.
हा नाही येत का? नाही रे इथं. अच्छा आले का?
नाही जावं लागेल, भेंडी जाव पण जाव.
आमचं घर बघा दिला आम्ही. हे बघा आमचं घर अजूनपर्यंत 10 घंटे रनिंग आहे, 522 किलोमीटर आहे.
कामाचं बघतो आम्ही.
आमच्या गुजरात मी नखरे चालले सगळे. डायरेक्टली आता मॅकडीला भेटू आपण. यस, हे बघा मील आले आपले. हे चीज fries, normal fries, Coke आणि व्हेज बर्गर,
हाँ ठीक है, फिर बैठो आप में।
ओक तो
हाँ बैठो फिर रेशन में।
आणि ते पण व्हेज बर्गर. या काय करतो, शटर लावतो असा?
देव का जरासा रोसल ना जरा स्नॅप हात ती का
एक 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 स्नॅपसाठी मेहनत चालली, स्नॅपसाठी. यावर बिलगाची गरज आहे का? मोबाईल मारल्या काय बघ.
एक पाच
म्हणजे काय कुठली पद्धत आहे हा? असा तोंड अख्खा चेपून ठेवलेला, भरून ठेवलेला.
काय टेंटू.
भाई आम्ही आत्ताच ना गुजरात क्रॉस आउट केला, म्हणजे अहमदाबादच्या पुढे आलो, ऑलमोस्ट आता सुरतच्या पुढे निघू. आणि इथं समजलं आम्हाला, हे बघा काय खराब गेम झाले. बाजूला बाजूला ही बघा पतंग बघा, ही इथं ना पतंग अटकलेली आपली, हे आपली नाही, हे कोणची भिकमांगीची पतंग होती काय माहिती.
त्या पतंगाला
अख्खे गाडीला ना डायरेक्ट इथं स्क्रॅच बघा एवढे ना, डायरेक्ट अख्खा डीप गेले. हे बघा, हे अटकते, नख अटकते बघा.
ह्याच्या आईच्या गावात पतंगीचा कारखाना होता म्हणून.
हे बघ एवढा डेंजर आहे बघ. आता विचार करा भाई, इथं हे लोकांचं माना कापताना बोलतं, कशी कापणार नाही सांगा.
बाजूला ओचा बाजूला
इतका धार असतो माझ्या, त्यांनी माझ्या गाडीचा अख्खा बोनट या केले, डायरेक्ट काढले अख्खा उपटून. भाई कशाला ही लोक पतंग उडवणार रे अनपट लोक झाली.
जो ना तिकडे बघ, तिकडे माणसं त्याला.
चल ठीक आहे, मान्य आहे, सण आहे, पण कोणाला इजा होईल, कोणाचं नुकसान होईल असं नका ना करू यार.
अरे सगळं रे
चला आता चाललो घरच्या रस्त्यावर, ऑलमोस्ट सुरतला आहे, 200 किलोमीटर लांब फक्त घरापासून. पोचू 3 तासामध्ये. 6 वाजले बघा हल्ली.
6 वाजले, 9-10 वाजेपर्यंत पोचू. आणि मेन गोष्ट म्हणजे अशी की मम्मीला मी अजून पण सांगला नाही की मी येणार आहे घरी. मम्मी पप्पाला कोणालाच माहिती नाही, फक्त वेदांतला माहिती आहे गोष्ट की मी घरी येणार आहे असा. फक्त त्याला सांगितलेलं मी आणि त्याला बोललो घरी सांगू नको, मी डायरेक्ट घरी येतो. सरप्राईज. हे नुकसान केलं भीक माग्यावी कोण होती काय माहिती झाली मी एली माकरा. भावांदो आत्ता जिथं घरी पोहोचलो मी, गाडी लावली तर पार्किंगला आणि जसा फोकसच्या समोर आली ना गाडी, ते तुम्हाला बोललो होतो बघा, ते मांज्याचा डाग इथे लागले होतो, हे स्क्रॅच जाम हायलाईट होता रे, जाम उठून दिसता नाही ते, बेकार वाटायला लागले आली, जाम जीवाला लागले माझे ते पतंगवाले, मेल्याचा काला होता त्याचा. म्हटलं ठीक आहे जाऊ दे चला, कोणा काय श्राप देऊ मतलब नाही. पोचलो आता घरी आणि आता आपली ही राजस्थानची टूर, राजस्थानची ट्रिप सक्सेसफुल झाली, मस्त मजा आली आणि आपली सगळी पोरं घरी पण गेली. मी डायरेक्टली आता इथं जेव्हा घरी पोचलो ना तेव्हा व्लॉग एंड करतो. आम्ही जितकं पण फिरलो ना ते तुम्हाला दाखवलं, पण काही ठिकाणी असे पण होते ना की तिथं ना मजा नाही आली. म्हणजे राजस्थानमध्ये ना प्रत्येक ठिकाणी असं नाही रे यार की म्हणजे प्रत्येक ठिकाणी स्पेसिफिक अशी जागा पाहिजे तशी नाही. जयपूरमध्ये ठीकठाक होते, पण आता जयपूरमध्ये कसा अंडर कन्स्ट्रक्शन आहे सध्या, म्हणजे ते सगळं वाटतं लीजवर दिलेलं आहे ना, म्हणजे भाड्याने तिथं लावलेलं आहे सगळा, तर त्यामुळं सध्या तर एखाद वर्ष ते जाऊ नका, जेव्हा नंतर ते येईल ना तर तेव्हा भारी होईल सगळा. आणि जोधपूरचा बोलायला गेला, जोधपूरला मस्त होता, जोधपूरलाच आम्ही एन्जॉय केला. खरी गोष्ट म्हणजे जोधपूरच भारी वाटला, मस्त फिरलो पण. आणि बाकी त्याच्यानंतर गेलो राजस्थान आपला जैसलमेरला. जैसलमेरला पण एवढा जास्त काय वाटलं नाही. ते कॅम्प वगैरे ना, ते कॅम्प बिमच्या मागे मी त्या सांगतो लागू नका, कोण गेले ना तर जा, फक्त एन्जॉय करा, फिरा बिरा. कॅम्पला काहीच नाही रे, ते सांगतात की फोक डान्स वगैरे आणि परत ते मटके घेऊन चालायचा असा, ते तर काय झालाच नाही, उलटा कंटाळा आला जाम. तर ते झाला. आणि परत ते सांगतात कॅमल राईड, जीप सफारी असा काहीतरी आहे वाटतं बघा ते. जीप सफारी पण एवढी जास्त काय नाही, छोटीशी जास्त. कॅमेरा राईड पण अशी बारकासा राऊंड मारतात. मग तो उंटावाला सांगतो की बाबा 500 रुपये द्या एक उंटाचं, मग तुम्हाला अजून मोठा राऊंड मारतो. ते एक उंटाचे 500 द्यायची गरज नाही, आम्ही 3 उंटा त्याला 500 रुपये दिले की चांगला की जरा चला आम्हाला फिरून आण बरं, जरा मोठा राऊंड मार, कारण की आमचा टाईम भरपूर होता. 4 वाजता आम्ही तिथे गेलेलो तर 6 वाजेपर्यंत आम्हाला तिथे कसं थांबायचं होता, कारण की आम्हाला सनसेट बघायचा होता डेझर्टमधून. चला आता या सगळ्या गोष्टी घडल्या. बाकी आता तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितली, व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटू आता अशाच पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.